पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, एवढे हुशार आहेत, त्यांना विनोद कळाला नाही तर मागे येऊन विचारतात,
काय बोलला परत बोल.
तुम्ही सगळे हुशार बसले आहात, तुम्हाला विनोदाची व्याख्या कळते, बघूया तुम्हाला विनोद कळतो का. दादा कोंडके आणि निळू फुले, दादा कोंडके आणि निळू फुले चुकून एकदा बायकांच्या पार्टीत गेले आणि दादांना कळालं की बायकांची पण एक पार्टी असते, ज्याला बायकांनी नाव दिले किटी पार्टी. त्या किटी पार्टीमध्ये पहिल्यांदा दादा कोंडके गेले तर दादा कोंडके एका सुंदर बाईला पाहिल्यानंतर निळू भाऊंना म्हणाले,
या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना झुमके, ज्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने जे नाकामध्ये नथ घातली, ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी. आणि या बाईने जी अंगावर कोरी करकुरी साडी नेसली ना, ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळू फुले दादांना हळूच म्हणाले, पण दादा तुला ही माहिती का या बाईच्या हातामध्ये जी मुलं आहेत,
होय खरंय.
बरोबर हुशार प्रेक्षक आहे. कोरोना काळामध्ये प्रत्येक माणूस घाबरला होता. कुणी कुणाच्या घरी जात नव्हता, कुणी कुणाला घरात बोलवत नव्हतं, कुणी कुणाची हात मिळवत नव्हता, कुणी कुणाची मिठी मारत नव्हता. माणूस आपल्याच माणसांना दूर करत करू लागला होता. असा तो कोरोना काळ होता. आणि कोरोना काळामध्ये सगळ्यात वाईट अवस्था झाली ती नवऱ्यांची. प्रत्येक नवऱ्याची अवस्था बायकोने वाईट करून टाकली होती. कोरोना काळामध्ये नवऱ्याला काही कामधंदाच नाही, खुर्ची घेऊन तो बिचारा हॉलमध्ये बसलाय. सकाळ झाली संध्याकाळपर्यंत तो बसलाय आणि बायको चक्रा मारायची हॉलमध्ये आणि चक्रा मारताना थांबायची, त्याला बघायची आणि म्हणायची,
मेला कधी जाईल हा रोग?
नवरा विचार करायचा कोणाला बोलती. आणि कोरोना काळामध्ये कोरोना काळामध्ये नवरे घरात बसल्या बसल्या एक गोष्ट शिकले, भांडी घासायला. प्रत्येक नवऱ्याने भांडी घासली. बायकोच्या छळाला कंटाळून बायको सकाळ संध्याकाळ नवऱ्याला भांडी घासायला लावायची, तर बायकोच्या छळाला कंटाळून एका नवऱ्याने आपल्या सासऱ्याला फोन केला.
हॅलो सासरे बुवा, सासरे बुवा,
बोला बोला जाऊ बापू, काय बोलताय?
काय बोलता का काय बोलता तिच्या आईला काय बोला, काय झालं का काय झालं?
काय झालं? काय
कसली कसली मुलगी दिली हो मला?
का काय झालं? काय
काय झालं का काय झालं? सकाळ दुपार संध्याकाळ चोवीस तास मला भांडी घासायला लावते. तिला काहीतरी सांगा.
सांगतो सांगतो सांग
काय सांगतो सांगतो सांगतो, कधी सांगतो कधी सांगतो?
सांगतो, माझी भांडी घासून झाली की सांगतो. एवढी अवस्था वाईट होती. आणि गमतीची गोष्ट गमतीची गोष्ट कोरोना काळामध्ये बायका घरातल्या घरात गरोदर झाल्या. घरातल्या घरात बायका गरोदर झाल्या आणि मुलं जन्माला आली घरातल्या घरात. ती रेंगायला लागली घरातल्या घरात. हॉलमधनं किचनमध्ये, किचनमध्ये बेडरूममध्ये, बेडरूममध्ये हॉलमध्ये, आणि त्यांना एवढंच माहिती होतं, आजी आजोबा दादा आई पप्पा मम्मी हे एवढंच. बाहेरचं जगच माहित नाही. कोरोना काळ संपत गेला, लोक हळूहळू घरातनं बाहेर पडायला लागली. तर एका बापाला वाटलं माझा मुलगा चालायला लागलाय, घरातल्या घरात बोलायला लागलाय, त्याला बाहेरचं जग दाखवलं पाहिजे, नाही तर परत लॉकडाऊन लागेल. म्हणून तो मुलाला घेऊन पहिल्यांदा फर्स्ट टाइम बाजारात फिरायला लागला. तर मुलाने पहिल्यांदा जग पाहिलं, घाबरून गेला, त्याला आश्चर्य वाटलं. आणि बाप सगळं दाखवायचा, बाया ही बघ ट्रेन, ही बघ बस, हा बघ माणूस. मुलाने पाहिले एक प्रेत चाललं होतं, चार माणसांच्या खांद्यावर आणि खांद्यावर आणि एवढी गर्दी. त्याने पहिल्यांदा पाहिलं, त्याला गंमत वाटली, एवढी माणसं त्यांनी पहिल्यांदा पाहिली आणि खांद्यावर काय चाललं त्याला कळे ना. त्याने बापाला विचारलं,
बाबा ते काय आहे? बाबा ते काय आहे? बाबा ते काय आहे?
आता बाप कसं सांगणार? सांगितलं तर मुलगा घाबरेल, त्याच्या स्वप्नात येईल. म्हणून मुलगा मुलाला समजावून बाप म्हणाला, बाळा ती पालखी आहे मोठ्या माणसाची.
मुलगा बाबा तुम्ही पण मोठे ना, तुमची कधी निघणार पालखी?
बरोबर हुशार लक्षात आलं.